Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथील संत बाळूमामा देवस्थानातील भ्रष्टाचाराचे कारण देत विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आले आहे. तेथे सध्या प्रशासक नेमण्यात आले आहेत. या प्रकरणी ज्या विश्वस्तांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मात्र या प्रकरणाचे निमित्त करून मंदिराच्या सरकारीकरणाचे षडयंत्र कशासाठी? यापूर्वी राज्यात सरकारीकरण झालेल्या पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर, श्री तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी मंदिर, मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर आणि शिर्डीचे श्री साई संस्थानसह राज्यातील अनेक मंदिरांचे सरकारीकरण झाले आहे आणि येथील सरकारी समित्यांमध्ये भूमी, दागिने आणि अन्य अनेक गोष्टींमध्ये कोट्यवधींचे घोटाळे सातत्याने उघडकीस येत आहेत. जे सरकारी अधिकारी सरकारी कार्यालयात भ्रष्टाचार करत असतात त्यांच्याकडे मंदिरांची व्यवस्था देणे म्हणजे चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या देण्यासारखे आहे. त्यामुळे मंदिराच्या सरकारीकरणाला आमचा तीव्र विरोध आहे. संत बाळूमामा देवस्थानचे सरकारीकरण न करता जे माजी विश्वस्त दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करून बाळूमामांच्या प्रामाणिक भक्तांच्या ताब्यात हे देवस्थान द्यावे अशी मागणी करत सद्गुरू बाळूमामा देवस्थान संरक्षक कृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या वतीने सतरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी बाळूमामा देवस्थान संरक्षक आंदोलन आयोजक करण्यात आले आहे. हे आंदोलन क्रांतिज्योती चौक गारगोटी येथे सकाळी दहा वाजता प्रारंभ होईल अशी माहिती महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक श्री सुनील घनवट यांनी दिली. ते कोल्हापूर येथे प्रेस क्लब येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. याप्रसंगी बाळूमामा हाल सिद्धनाथ सेवेकरी संस्थेचे अध्यक्ष श्री निखिल मोहिते, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष श्री दीपक देसाई, शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक श्री सुनील सामंत आणि सद्गुरू बाळूमामा देवस्थान संरक्षक कृती समितीचे समन्वयक श्री बाबासाहेब भोपळे उपस्थित होते. यावेळी श्री सुनील घनवट पुढे म्हणाले, माननीय सर्वोच्च न्यायालयाने वर्ष दोन हजार चौदा मध्ये तामिळनाडूतील नटराज मंदिराप्रकरणी सरकारने मंदिरे भक्तांच्या ताब्यात दिली पाहिजेत असा स्पष्ट आदेश दिलेला असताना राज्य सरकार पुन्हा मंदिरांचे सरकारीकरण कसे काय करत आहे? देशभरात एकही मशीद किंवा चर्च याचे सरकारीकरण झालेले नाही, मात्र शेकडो मंदिरांचे सरकारीकरण करण्यात आले. हा हिंदूंवर होत असलेला धार्मिक भेदभाव आहे. हे सेक्युलरिझमच्या कोणत्या तत्वात बसते? एकीकडे सरकार अनेक शासकीय व्यवस्थांमध्ये कंत्राटीकरण, खाजगीकरण करत आहे आणि मंदिरांचे मात्र सरकारीकरण करत आहे. हा विरोधाभास आहे. राज्यातील सरकारीकरण झालेल्या विविध मंदिरातील घोटाळ्यांची चौकशी चालू आहे. वर्ष दोन हजार अठरा मध्ये याच प्रकारे शनी शिंगणापूर येथील श्री शनी मंदिर येथील विश्वस्त योग्य प्रकारे कारभार करत नसल्याविषयी सरकारने कायदा करून ते ताब्यात घेतले. मात्र यानंतर तेथील परिस्थितीत कोणतीच सुधारणा झाली नसून भाविकांच्या अडचणीत वाढ झाली. सरकारने आजपर्यंत जी जी मंदिरे ताब्यात घेतली त्या सर्व मंदिरांमध्ये पूर्वीच्या पेक्षा अधिक भ्रष्टाचार, धार्मिक विधींची हेळसांड, भाविकांना असुविधा असे होताना दिसत आहे.
यावेळी श्री बाबासाहेब भोपळे म्हणाले, संत बाळूमामा देवस्थानच्या कारभाराच्या संदर्भात धर्मादाय आयुक्तांकडे तक्रारी प्राप्त झाल्यावर धर्मादाय आयुक्त कार्यालयाने पुढील पावले ज्या गतीने उचलली त्यावर संशय व्यक्त होतो. एरवी कोणतेही काम गोगलगायीच्या संत गतीने करणाऱ्या धर्मादाय कार्यालयाने तक्रारींची चौकशी करणे, कागदपत्रे पडताळणे तसेच त्यासाठी सतत आदमापूर येथे जाणे या गोष्टी कोणत्या विशिष्ट हेतूने केल्या आहे का याची अशी दाट शंका उत्पन्न होत आहे. ज्या मंदिरावर आज प्रशासक आहे तिथे उद्या सरकार मान्य मंदिर समिती येण्यास वेळ लागणार नाही. मात्र आमच्या सरकारीकरणास तीव्र विरोध आहे. म्हणून आमची मागणी आहे की देवस्थानच्या ज्या विश्वस्तांनी भ्रष्टाचार केला असेल आणि जे दोषी आढळतील त्या विश्वस्तांवर कारवाई करून प्रामाणिक भक्तांच्या ताब्यात देवस्थान द्यावे. श्री दीपक देसाई म्हणाले, तीन हजारांहून अधिक मंदिरे ताब्यात असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या महाघोटाळ्याची सीआयडी चौकशी प्रारंभ होऊन सहा वर्षे उलटली तरीही याचा अहवाल अद्याप समोर आलेला नाही. या मंदिरांची किती प्रमाणात भूमी आहे आणि अन्य लोकांकडे असलेली भूमी परत मिळवणे या दृष्टीने याचे अन्वेषण पूर्ण झालेलं नाही. दोषींना शिक्षा होत नसेल तर अशा चौकशा लावून काय उपयोग? ही भक्तांची आणि जनतेची फसवणूकच आहे. या प्रसंगी श्री निखिल मोहिते म्हणाले, आदमापूर येथील बाळूमामा देवस्थानमधील अनियमितता भ्रष्टाचार बाहेर येऊ नये, अद्याप ते करणाऱ्यांना शिक्षा का होत नाही? यातील अनेक गोष्टी अद्याप बाहेर आलेल्या नाहीत, ती का बाहेर येत नाहीत? संत बाळूमामा हे त्यांच्यावर श्रद्धा असणाऱ्या भक्तांचे आहेत आणि हे देवस्थान भक्तांच्या ताब्यात राहिलं पाहिजे. तरी बाळूमामा हाल सिद्धनाथ सेवेकरी संस्थेच्या वतीने आमच्या या आंदोलनास पूर्ण पाठिंबा आहे आणि इतर भक्तांनी त्या आंदोलनात सहभागी व्हावं असे आवाहन आम्ही करतो.
नमस्कार, मी सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक. या ठिकाणी श्री संत सद्गुरू बाळूमामा देवस्थान संरक्षक कृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आपण. बाळूमामा देवस्थानामध्ये सुरू असलेल्या गैरकारभारांविषयी धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये तक्रारी झालेल्या आहेत, त्याची चौकशी चालू आहे. नुकतंच विधिमंडळामध्ये नागपूर या ठिकाणी या संदर्भात लक्षवेधी लागल्यावरती या मंदिरांसंदर्भात कुठंतरी संभाव्य ते सरकारीकरणाच्या दिशेने मंदिर जातंय का असं एक चित्र या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई निश्चितपणे झाली पाहिजे, परंतु ज्या सरकारी लोकांना तिकडे नेमलं जातं, प्रशासक नेमले जातात किंवा मंदिर हे सरकारच्या ताब्यात दिलं जातं, सरकारी खाती व्यवस्थित सांभाळता येत नाही, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे भ्रष्टाचार असतात, अशा लोकांना मंदिरावरती नेमणं किंवा अशा मंडळींच्या हातात सरकारीकरण करून मंदिर देणं हे अतिशय अयोग्य आहे. म्हणजे चोराच्या हातातच तिजोरीच्या चाव्या दिल्यासारखं असतं. आणि म्हणून आमची मागणी या ठिकाणी आहे की मंदिराचं सरकारीकरण होता कामा नये. ही बाळूमामांच्या भाविक भक्तांची मागणी आहे. आज तामिळनाडू गव्हर्नमेंट वर्सेस नटराज मंदिर या न्यायनिवाडा या मंदिराचा देत असताना त्या ठिकाणच्या उच्च न्यायालयाने सांगितलं की कोणतंही मंदिर हे सरकारच्या नियंत्रणात असता कामा नये किंवा सेक्युलर सरकार कुठलंही मंदिर ताब्यात घेऊ शकत नाही आणि घेतलं तर फार फार तर एकशे ऐंशी दिवसाच्या कालावधीत घेऊ शकतं, कारभार व्यवस्थित झाल्यानंतर पुन्हा भक्तांच्या ताब्यात देऊ शकतं. म्हणजे हे भक्तांच्या ताब्यात मंदिर असलं पाहिजे, बाळूमामांच्या प्रामाणिक भक्तांच्या ताब्यात हे मंदिर गेलं पाहिजे आणि त्याचं संभाव्य सरकारीकरण होता कामा नये अशी मागणी श्री बाळूमामा देवस्थान संरक्षण कृती समिती आणि मंदिर महासंघाच्या माध्यमातून करतोय. आणि या मागणीसाठी सतरा जानेवारी सकाळी दहा वाजता गारगोटी तहसीलदार कार्यालयाच्या समोर बाळूमामा देवस्थान संरक्षक धरणे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असे आपल्याला आवाहन करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.